मित्र हो नमस्कार. vinushree erandoliमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्याबद्दल सविस्तर माहिती. विद्येचे व शिक्षणाचे माहेरघर म्हणून पुणे जिल्ह्याची ओळख आहे. पुणे जिल्ह्यातील नद्या भीमा, इंद्रायणी, मुळा, मुठा, करा, नीरा, भामा, कुकडी, घोड. महाराष्ट्रातील शिक्षणाचे व सांस्कृतिक केंद्र तसेच विद्येचे व शिक्षणाचे माहेरघर आहे. पेशव्यांची राजधानी, बालभारती, राजा केळकर संग्रहालय. मुळा मुठा संगमावर पुणे हे शहर वसलेले आहे. टिळक महाराष्ट्र विद्यापीठ, भारती विद्यापीठ, शिवछत्रपती क्रीडा विद्यापीठ, पुणे विद्यापीठ. इतिहास प्रसिद्ध लाल महाल व शनिवारवाडा, सारसबाग, पेशवे पार्क प्राणी संग्रहालय, ती फुलराणी ही टॉय ट्रेन 150 वर्षे पूर्ण झालेली आहेत. केळकर म्युझियम तसेच आगाखान पॅलेस, पुणे वेधशाळा. भीमाशंकर येथे भीमा नदीचा उगम झाला आहे व 12 ज्योतिर्लिंगापैकी एक प्रसिद्ध आहे. नॅशनल डिफेन्स अकॅडमीज म्हणजे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी खडकवासला पुणे येथे आहे. राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था म्हणजेच National AIDS Research Institute Bhosari Pune येथे आहे. सिंहगड मिलिटरी इंजिनिअरिंग कॉलेज, राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती महामंडळ तसेच यशदा यशवंतराव चव्हाण विकास प्रशिक्षण प्रबोधिनी पुणे येथे आहे. केंद्रीय जल आयोग लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणी पुणे जिल्ह्यात आहेत. INS Shivaji Lonavala Pune नाविक स्थळ. 8 अष्टविनायकपैकी 5 अष्टविनायक पुणे जिल्ह्यात आहेत. देहू येथे संत तुकारामांची समाधी आहे. आळंदी येथे संत ज्ञानेश्वरांची समाधी तर वडू येथे छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे. राजगुरुनगर हे हुतात्मा राजगुरू यांचे जन्मगाव आहे. जुन्नर येथे शिवरायांचे जन्मगाव, शिवनेर येथे शिवरायांचे जन्मस्थान, जेजुरी श्री खंडोबाचे देवस्थान, सासवड संत सोपानदेवाची समाधी, किल्ले शिवनेरी, सिंहगड, तोरणा, राजगड व लोहगड. दोस्त हो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.